सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी आज मतदानाला सुरुवात झाली सर्वत्र उत्स्फूर्त मतदान होत असताना दाजीपेठ दत्तनगर परिसरातील मतदारांचं नाव मतदार यादीत असताना सुद्धा या भागातील जमादारांनी जाणून बुजून आमचं नाव डिलीट केलंय जवळपास आठ ते दहा जणांच्या घरातील मतदारांची नावं कट केल्यानं मतदार प्रचंड नाराज आहेत त्यांनी आम्हाला मतदान करण्यास परवानगी द्यावी अन्यथा फेरनि निवडणूक नु, घ्यावी अशी मागणी मतदारांनी केली आहे बालाजी मंदिर पशी इथं आम्ही राहतो आज कित्येक वर्ष झालं आम्ही तर वोटिंग करतो पण या वेळेस आमचे नावच डिलीट केलेले आहेत आम्ही जिवंत असून सुद्धा डिलीट केलेत फक्त पत्ता बदलून मागच्या बोळात गेलो आम्ही राहायला काय तरी सुद्धा त्यांनी डिलीट म्हणून केलेले आहेत हो, आम्ही जिवंत आहोत आणि सर्वेसाठी जमादार म्हणून आलेले होते सर्वेसाठी जमादार म्हणून आलेले होते त्यांनी डायरेक्ट डिलीट केलेत म्हणून डायरेक्ट ॲड्रेस चेंजसुद्धा केलेले नाहीत काय नाही आमच्या कुणाच्याही नाव नाहीत प्रत्येकाच्या घरातले दहा वीस वीस नाव आहेत पाच नाव आहेत सगळेजण आम्ही इथं थांबलो आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे नाही तर आज वोटिंग चे अंतर हॉल पुन्हा रि वोटिंग व्हायला पाहिजे परत थोडा आमच्या तर नावच कट झालेले आहेत आहेत पण डिलीट केलेले आहेत त्याने माझं नाव नाही आहे सगळ्यांना फोन लावलेला आहे रॉंग नंबर म्हणत फोन सुनात मी दिगंबर शंकर देवावर बोलतो आम्ही फोन नंबर छत्तीस स कुटुंब स परिवार राहतो आमच्या घरातला आमची बहिणीचे डिलीट केलेत आणि त्या ठिकाणी आम्हाला पेन्शन राजीव गांधी आवाज राजीव गांधी निराधार सगळं मिळतं त्याच्यातलं तरीही आम्हाला वगळण्यात आलं आणि एवढे वर्ष मतदान करू आणि तुम्ही आव्हान करता मतदान करा म्हणून आणि आता लोकांना ट्विट करून हे फक्त नाही योग्य तर निवडणूक अधिकारी योग्य निर्णय घ्यावा आणि आम्हाला मतदान करण्या हक्क द्यावा राणार दा दा दादेपेठ चौदाशे साठ देऊन आधार कार्ड पॅन कार्ड देऊन ये आणि मी जिवंत असताना मेलो म्हणून जाहीर केले आम्ही मेलो का आता आमच्या घरचे पंधरा वीस मतदार सह पाडून टाकीन मी आम्हाला मतदान करायचं माहिती माहिती बहिष्कार करणार आहे पाचशे नाव डिलीट केलेलं आहे तिथले पाचशे नावाच्या वर अपंग माणूस झालेला बिचारा अपंग माणूस बघायचा तू सरकार बघता येईल त्या अपंग माणसाला चान्स व्हायला किती आमच्याकडून पण वोटिंगचा अधिकार काढून घेतलेला आहे आणि घरातल्या पहिल्या विधानसभेला आम्ही याच बूथवरती वरती येऊन वोटिंग करायचो याच्यातून पूर्णपणे आमची नावं डिलीट केलेली आहेत आणि सर्वे करणारा मुस्लिमचा जमादार म्हणून आलेला होता सर्वे करणारा मुस्लिमचा जमादार म्हणून आलेला होता तो सगळा डिलीट म्हणून केलेला आहे याच्यात काय तर भेद आहे लागेल शहर मध्ये दोनशे एकोणपन्नास लोकसभा मतदारसंघातल्या विधानसभा मतदारसंघामध्ये भाग क्रमांक छत्तीस आणि सदतीस यामध्ये मोठ्या प्रमाणात अनेक मतदारांचे नाव डिलीट करण्यात आले त्यामध्ये जाणून बुजून काढण्यात आला असं स्पष्ट दिसत मतदार त्या ठिकाणी असताना अस्था पत्ता बदल म्हणून त्यांनी गेलं पण यांना काय कमी करण्याचा अधिकार नाही बदल असतात पण जो कोणी माणूस त्या ठिकाणी जमादार म्हणून आलेले कोणी पर्यवेक्षक होता त्या माणसाला त्या ठिकाणी बोलावून आणि त्यांच्याकडनं त्यांनी नाव जे डिलीट केलेलं आहे ते पुन्हा त्यांना मतदान करायला त्यांना संधी द्यायला पाहिजे आणि या सगळ्या प्रकरणामध्ये काहीतरी घालबोट लागण्यासारखी स्थिती निवडणूक आयोगाकडनं झालेले स्पष्ट आरोप आहे आणि त्यांनी विशिष्ट मतदार मतदारांनाच कमी का केलं आणि जे मतदार त्या ठिकाणी असतानाच त्यांना काय अशा पद्धतीनं वगळण्यात आलं हे त्यांनी काढणं देणं अत्यंत आवश्यक असून मतदार याद्या पुनर्तपासणी करून या ज्या ज्या लोकांचे या ठिकाणी डिलीट केलेले आहे त्यांना मतदानाचा हक्क घाण्यापासून वंचित न करता त्यांना मतदान करून द्यावं असे निवडणूक आयोगाला विनंती करतो सूचनाही करतो दरम्यान नागरिक मोठ्या उत्साही वातावरणात मतदान करण्यासाठी मतदान केंद्रावर सकाळपासून गर्दी केले काही मतदान केंद्रांवर अपेक्षेपेक्षा मतदान करण्यासाठी गर्दी जास्त पाहायला मिळते श्री मार्कंडेय बटरफ्लाय गार्डन मॉन्टेसरे इंग्लिश मीडियम स्कूल प्ले ग्रुप ते चौथी पर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी